आज आपण इतिहासातल्या दोन प्रमुख ज्या लढाया लढल्या गेल्या आणि इतिहासात या लढायांना फार महत्व प्राप्त आहे, तर ते म्हणजे प्लासी आणि बक्सर. या ज्या दोन लढाया ज्या आहेत या इतिहासातल्या फार फेमस लढाया होत्या, कारण की यामध्ये एका लढाईमुळे, प्लासीच्या लढाईमुळे इंग्रजांचा पाया भारतामध्ये रोवला गेला, म्हणजे ठेवला गेला. आणि दुसरी लढाई जी की बक्सरची होती त्या लढाईमुळे इंग्रजांचा पाया भारतामध्ये मजबूत झाला. आणि बक्सरच्या लढाईनंतर इंग्रजांना असं जोडीस तोड देणारं, टक्कर देणारं कोणी राहिलेलं नव्हतं. तर ही प्लासी आणि बक्सर, तर बघा ज्या वेळेस हे युद्ध झालं आणि आज पण प्लासी नावाचा जिल्हा आहे जो की पश्चिम बंगालमध्ये, कुठे आहे? पश्चिम बंगालमध्ये. आणि बक्सर त्यावेळेस, बक्सर पण जिल्हाच आहे, बक्सर त्यावेळेस पश्चिम बंगालमध्ये होता ज्यावेळेस लढाई झाली त्यावेळेस. परंतु आता बंगालमधून बिहार वेगळा निघाला, तर आता सध्या बक्सर कशात आहे? बिहारमध्ये. तर परीक्षेला जर असा प्रश्न विचारण्यात आला की तत्कालीन बक्सर, तत्कालीनचा अर्थ होतो तेव्हाच्या वेळेस बक्सर कोणत्या जिल्ह्या, कोणत्या राज्यात होतं? तर पश्चिम बंगालमध्ये. सध्या स्थित बक्सर कुठे आहे? बिहारमध्ये. प्लासी लढाईच्या वेळेस पण बंगालमध्येच होता आणि आज पण कुठे आहे? बंगालमध्येच. बंगाल प्रांत फार मोठा होता त्यावेळेस. या दोन लढाया फार इतिहासात महत्वाच्या आहेत. इथं तीन नावं तुम्हाला आहे ना एकदम लक्षात ठेवायचे. तीन नावं कोणते बघा, तर पहिलं नाव आहे सिराजुद्दौला, दुसरं नाव आहे मीर जाफर आणि तिसरं नाव आहे मीर कासिम. हे जे सत्ता जी आहे सिराजुद्दौला, मीर जाफर आणि मीर कासिम यांच्याकडे स्थलांतरित होत राहिली नवाब पदासाठी. तर यांची स्टोरी बघा काय तर, ही जी प्लासीची जी लढाई झाली ती झाली 23 जून 1757 ला. 23 जून 1757 ला प्लासीची लढाई झाली. आणि कोणाकोणामध्ये झाली तर ही झाली इंग्रजांमध्ये आणि सिराजुद्दौला. सिराजुद्दौला होता बंगालचा नवाब. कुठला नवाब होता? बंगालचा नवाब. हे नवाब म्हणजे कोण होते? तर पहिले मुघलांचं शासन होतं. मग मुघलांनी पूर्ण भारतावर शासन तर एकटा मुघल बादशाह करू शकत नाही, तर त्याने जागोजागी सरदार नेमले. आणि कालांतराने मुघल शासन कमजोर झाल्यानंतर या सरदारांनी स्वतःला राजा घोषित केलं. तर त्याच्यामुळे काही नवाब झाले तर काही राजा झाले. जसं अहमदनगरचा जो होता निजामशाह, हा पहिले मुघलांच्या अंतर्गत काम करायचा, नंतर त्याने स्वतःच शासन स्थापन केलं.
विजापूरचा आदिलशाह आपण पहिले मुघलांच्या अंतर्गत काम करायचा, नंतर त्याने स्वतःच शासन स्थापन केलं. तसंच बंगालचा जो नवाब आहे आपण पहिले मुघलांच्या अंतर्गत काम करायचा, नंतर त्याने स्वतःला नवाब म्हणून घेतलं, म्हणजे राजा म्हणून घेतलं. तर ही जी लढाई झाली सिराजुद्दौला आणि इंग्रजांमध्ये, इंग्रजांतर्फे क्लाइव्ह जो होता तो लढला. तर ही लढाईमध्ये सिराजुद्दौलाचा जो सेनापती होता मीर जाफर, तर मीर जाफरने फितुरी केली. मीर जाफरने काय केली? फितुरी केली. मीर जाफरने सिराजुद्दौलाला काय सांगितलं की या इंग्रजांना आम्ही बघून घेतो, तुम्ही जा परत, आम्ही आहोत, आम्ही लढाई करून घेतो. आणि सिराजुद्दौला काय केलं, 2000 सैनिक घेऊन त्याची जी राजधानी होती मुर्शिदाबाद म्हणून त्या ठिकाणी तो जायला लागला. इकडे सिराजुद्दौलाने काय केलं, सेनापती होता, कमान त्याच्या हातात होती, तर सेनेला सांगायचं लढायचं नाही, आपण फक्त गंमत बघायची. आणि तिकडे जाऊन इंग्रजांनी सिराजुद्दौलाला पकडून घेतलं आणि त्याला ठार मारून टाकलं. आता जनरली व्हायचं काय की इंग्रज ज्यावेळेस एखाद्या नवाबाला, एखाद्या राजाला कैद करायचे तर त्याला मारत नव्हते. त्याला जर मारून टाकलं तर त्या राज्यातली जी जनता आहे ती इंग्रजांची दुश्मन होऊन जाईल, म्हणून ते काय करायचे, त्याच्यासोबत समझोता करायचे. पण मग इंग्रजांनी सिराजुद्दौलाला का मारून टाकलं, तर त्याचे दोन रिझन होते. पहिलं रिझन की त्यांना अल्टरनेटिव्ह ऑप्शन होता मीर जाफर. मीर जाफरला त्यांना नवाब बनवायचं होतं, कारण की मीर जाफरने त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या होत्या की तुम्ही मला नवाब बनवा, तुम्हाला पाहिजे तसं शासन, पोर्तुगीजांना डच लोकांना मी माझ्या राज्यात व्यापार करू देणार नाही, फक्त इंग्रजांनाच करू देईल, इंग्रजांना व्यापार करण्यासाठी कर माफ राहील, तुम्हाला भरपूर पैसा देईल, तुम्हाला जागीरदाऱ्या देईल, अशा सगळ्या मागण्या मीर जाफरने इंग्रजांच्या मान्य केल्या. आणि म्हणून इंग्रजांना सिराजुद्दौलाच्या ऐवजी कोणाला नवाब बनवायचं होतं, मीर जाफरला. मग ठीक आहे, मीर जाफरला नवाब बनवलं असतं आणि सिराजुद्दौलाला अंधार कोठडीत कैद करून ठेवलं असतं, कैदेत ठेवलं असतं, पण मग मारूनच का टाकलं? तर त्याच्या काही दिवस अगोदर एक अंधार कोठडीची घटना घडली होती. अंधार कोठडी, तर ही घटना बरेच लोक म्हणतात की ही घटना अशी घडलेलीच नाही, काही लोक म्हणतात नाही अशी घटना घडली, इतिहासकार असतात ना त्यांच्यात वाद असतात. अंधार कोठडीची घटना अशी होती की त्याने एका छोट्याशा खोलीमध्ये 146 इंग्रजांना कैद करून ठेवलेलं होतं आणि त्या छोट्याशा खोलीमध्ये संपूर्ण अंधार होता, खिडकी नव्हती श्वास याय जायला, आणि त्या खोलीमध्ये पूर्ण दाबून दाबून खचाखच लोक भरलेले होते, इंग्रज लोक. आणि ते 146 पैकी दम घुटून 123 लोक त्याच ठिकाणी मृत्युमुखी पडले होते. आणि म्हणून इंग्रज सिराजुद्दौलावर फार चिडले होते आणि म्हणून त्याला कैद न करता त्यांनी डायरेक्ट त्याला काय केलं, ठार मारलं. मग आला मीर जाफर.
या मीर जाफरने प्लासीच्या युद्धात नवाबाच्या विरोधात फितुरी केली, हे नाव लक्षात ठेवायचं. मग मीर जाफर नवाब झाल्यावर काय झालं? सिराजुद्दौलाचा मृत्यू नंतर बंगालचा नवाब कोण झाला? मीर जाफर. आता मीर जाफरने जे मोठे मोठे वायदे केले ते इंग्रजांना, भरभरून पैसा देईल, तुम्हाला कर देईल, तुम्हाला ही जागीरदारी ती जागीरदारी. आता जागीरदारी तर दिला, भरभरून बक्षीस पण दिले, पैसा पण लुटवला, परंतु जो वर्षाकाठी जो कर द्यायचा ठरलेलं होतं की एवढा एवढा कर द्यायचा आहे, तो काही त्याला देता आला नाही. समजा एक जागेचं भाडं आहे समजा 5,000 रुपये आणि ती जागा तुम्ही 50,000 रुपयाने भाडे तत्वावर घेऊन घेतली तर ते तुम्हाला देता येतील का? 50,000 नाही. पहिला महिना द्याल, दुसरा महिना द्याल, तिसऱ्या महिन्याला तुम्हाला देता येणार नाही. तसंच झालं मीर जाफरच्या बदल्यात. तर मीर जाफरने काय केलं, जेवढ्या गोष्टी कबूल केल्या होत्या त्या तो पूर्ण करू शकला नाही. आणि आता मीर जाफरला इंग्रज धमकावायला लागले की तू जर आम्हाला आमचं कर दिला नाही, वर्षाकाठी जी रक्कम ठरवली ती जर तू दिली नाही तर आम्ही तुझं नवाबपद काय करू, काढून घेऊ. मग नवाबपद जर मीर जाफरचं काढून घेतलं तर बदल्यात कोणाला तर बसवा लागेल ना. मग मीर जाफरचा जावई होता, हा सिराजुद्दौला आहे आणि झाले प्लासीची लढाई 1757, 23 जून 1757. तर इथं सगळं मी डिटेल लिहिलंय की सत्ता स्थलांतर कसं आलं, हे मी आता एक्सप्लेन करत नाही, ते तुम्ही वाचून घ्यायचं. तर मीर जाफरचा सेनापती होता, सॉरी मीर जाफरचा जावई होता मीर कासिम, तो पण फितूर. मीर जाफरने फितुरी केली तर त्याला बी कोणीतरी भेटेल ना शेरास सव्वा शेर. तर मीर कासिमने काय केलं, मीर जाफर सोबत फितुरी केली आणि मीर जाफरच्या ऐवजी कोणाला, मीर कासिम आला, म्हणजे त्याचा जावईच होता तो. आता मीर कासिमने पण बदल्यात बऱ्याच गोष्टी सांगितल्या असतील की मी तुम्हाला असं देईल तसं देईल, म्हणजे जे मीर जाफर देऊ नाही शकला ते मी तुम्हाला देईल. मग मीर कासिम आला, पण मीर कासिम ना शार्प होता, शातीर होता. मीर कासिमने ओळखून घेतलं की इंग्रज ना हे कोणाला झाले नाही ते आपल्याला पण होणार नाही. मीर कासिम नवाब पदावर आल्यावर सगळ्यात पहिले त्याने काय केलं, त्याची जी राजधानी होती मुर्शिदाबाद, जिथं ब्रिटिश जवळ होते, ती मुर्शिदाबादवरून राजधानी त्याने हटवली आणि ती मुंगेरला आणून ठेवली. आणि तिथं त्याने बंदुकीचे तोफा तयार करण्याचे कारखाने उभारले, सैन्य उभारायला सुरुवात केली, किल्लेबंदी करायला स्टार्ट केली, मोठ्या मोठ्या किल्ल्याला भिंती बांधायला स्टार्ट केली. मग त्याने इंग्रजांशी भविष्यात जर लढाई झाली तर आपण कसं तयार राहायचं या सगळं प्लॅनिंग त्याने आखून ठेवलेला होता. आणि हे कुठे इंग्रजांना पटत नव्हतं. म्हणजे इंग्रजांना असं वाटलं की आपण मीर कासिमला आपल्या कठपुतली सारखं आपल्या हातावर आपण नाचवू शकतो, पण तसं काही झालं नाही. मग इंग्रजांना पस्तावा झाला की आपला आपला मीर जाफरच बरा होता. मग ते परत इंग्रज मीर जाफरकडे गेले आणि सांगितलं की तुला परत नवाब बनवतो. मीर जाफरला पण वाटलं की अरे आपलं परत नवाब पद परत येतंय.
मग मीर जाफर तयार झाला. आता मीर कासिमला त्यांनी पदावरून हटवलं आणि परत कोणाला बसवलं? मीर जाफरला बसवलं. पण मीर कासिम पदावरून हटल्यानंतर शांत नाही बसला. तो काय केला, अवधच्या नवाबाकडे गेला. बघा, मीर कासिम कुठला नवाब होता? बंगालचा नवाब. मीर जाफर नंतर तो बनला होता. मग तो कुठं गेला? तो गेला अवधचा नवाब होता शुजाउद्दौला, सिराजुद्दौला नाही, सिराजुद्दौला कुठं होता? प्लासीच्या लढाईत. हा कोण होता? शुजाउद्दौला होता. आणि शुजाउद्दौलाकडे गेला आणि तिथंच शाह आलम, दिल्लीचा मुघल सम्राट, त्याला बोलवलं आणि तिघांनी मिळून एक प्लॅनिंग केला की या ब्रिटिशांना आपण इथून पळून लावू. मग हे तीन लोक जमून गेले. या तीन लोकांमध्ये कोण कोणता? बंगालचा नवाब ज्याला पदावरून काढून टाकलं होतं मीर कासिम, अवधचा नवाब शुजाउद्दौला आणि दिल्लीचा सम्राट शाह आलम, मुघल बादशाह. असे तिघांनी एकत्र मिळून ठरवलं की आपण इंग्रजांच्या विरोधामध्ये लढाई लढायची. आता प्लासीची लढाई लढाई नव्हती, ती एक फितुरी होती. म्हणजे ऍक्च्युली युद्ध झालंच नाही. युद्ध कसं नाही झालं? मीर जाफरने सिराजुद्दौलाला काय सांगितलं, तुम्ही जा आम्ही बघून घेऊ. आणि सिराजुद्दौला परत 2000 सैनिक परत घेऊन गेला. तर इकडं मीर जाफर युद्धात उतरलाच नाही, त्याने उलट इंग्रजांना मदत केली आणि सांगितलं जा पकडून घ्या त्याला. इंग्रज गेले आणि त्यांनी त्याला कैदमध्ये टाकून घेतलं. म्हणजे लढाई झाली का? नाही. बिगर लढता सिराजुद्दौला सापडून गेला होता. पण बक्सरची मात्र लढाई झाली. बक्सरची लढाई झाली. कोणाकोणामध्ये झाली? ते इंग्रज आणि इकडून कोण होतं? मीर कासिम, शुजाउद्दौला आणि शाह आलम. आता इथं किस्सा बघा, इंग्रजांकडे हजारच सैनिक होत. किती सैनिक? 1000. आणि यांच्याकडे कमीत कमी 50,000 सैनिक होत. तरी 1000 सैनिक 50,000 वर भारी पडून गेला. त्याचं कारण असं होतं की इंग्रजांची प्लॅनिंग जबरदस्त राहायची आणि इंग्रजांकडे आधुनिक हत्यारं होते, तोफा होत्या, बंदुका होत्या, तेवढे हत्यार यांच्याकडे नव्हते. हे तलवारींनी कुठे किती लढतील? तलवार घेऊन ते त्यांच्या पर्यंत पोहोचतील तेवढ्यात ते गोळीने उडून देत होते. एकाला गोळीने उडवलं का 10 पळून जात होते. तर त्यामुळे हे 50,000 असून पण जिंकू शकले नाही. म्हणजे प्लासीची लढाई इंग्रज जिंकले आणि बक्सरची लढाई पण कोण जिंकले? इंग्रजच जिंकले. प्लासीची लढाई म्हणजे लढाई नव्हतीच ती, तिथे एक पितुरी होती. पण बक्सरची लढाई ऍक्च्युअल लढाई झालेली होती. आणि बक्सरच्या लढाईनंतर त्यांनी एक ट्रिटी तयार केली आणि त्या ट्रिटीमध्ये काय केलं, मीर कासिमला कैदेत टाकून दिलं, मात्र शुजाउद्दौला आणि शाह आलमला कैदेत नाही टाकलं. उलट शुजाउद्दौलाला 2 जिल्हे बक्षीस दिले, 2 जिल्हे बक्षीस दिले, पण असेच नाही दिले. तर सांगितलं हे जिल्हे तू घे, इथून कर जमा करायचा ना आम्हाला जमा करायचा.
म्हणजे काम लावून दिलं, बक्षीस दिले नाही तर काय करून दिलं? काम लावून दिलं. आणि एक जिल्हा जो होता तो शुजाउद्दौलाकडे शाह आलमच्या राज्यातला होता. तो जिल्हा शुजाउद्दौला शाह आलमला परत करायला सांगितलं की तो त्याला परत कर, आणि शाह आलमला सांगितलं की या जिल्ह्याचा कर आम्हाला जमा करून तू द्यायचा. म्हणजे असं यांना दोघांना जिल्हे तर वाटले, पण बदल्यामध्ये काय सांगितलं की इथं तुम्हाला जिल्हे वाटले म्हणजे तुम्हाला बक्षीस नाही दिले, तर बदल्यात इथून कर जमा करायचा आणि 75% कर आम्हाला द्यायचा आणि 25% तुम्ही ठेवायचा, आणि कर पण वाढवून दिला. मग तुम्ही म्हणा सर याच्याने काय बिघडलं? याच्यानंतर त्यांना फायदाच झाला ना. त्याच्याने असं बिघडलं की ज्यावेळेस कुठलाही राजा त्याच्या जिल्ह्यामध्ये त्याच्या राज्यामध्ये ज्यावेळेस कर जमा करतो आणि कर वाढवलेला असतो तर जनता नाराज होते त्या राजाबद्दल, त्या नवाबाबद्दल, इंग्रजांच्या विरोधात नाही, कारण की जनतेला समोर चेहरा कोणाचा दिसतोय? नवाबाचा. कर कोण जमा करतय? नवाब. पण कर नवाब जमा करून कोणाला देतोय आणि कोणामुळे कर वाढवला आणि कोणासाठी एवढी सक्ती करावी लागते तर इंग्रजांमुळे, हे जनतेला कळत नाही. म्हणजे इंग्रजांचे चारी बोट कडाईत होते, पाचवी बोट सॉरी. तर अशा सिच्युएशनला काय झालं, इंग्रजांना आयता म्हणजे तिथं सैन्य पण लावायची गरज नव्हती, सैन्य लावायची गरज नव्हती सिक्युरिटीसाठी, आणि बदल्यामध्ये कर पण तिथं जमा होऊन जात होता. तर अशा दोघी ठिकाणी फायदे इंग्रजांचेच होते. इंग्रज कधी कधी ना एक पाऊल मागे सरकायचे, एक पाऊल मागे सरकायचे. समजा जर याला कैदेत टाकून दिलं तर सगळ्यांची दुश्मनी कोण तयार करून घेईल, आणि एवढा मोठा भारत देश आपण सामावू शकत नाही, तर बदल्यात त्यांना काहीतरी द्या आणि तिथून भरपूर काहीतरी काढून घ्या. तर असं प्लॅनिंग इंग्रज त्या ठिकाणी करायचे. ही सगळी ट्रिटी इंग्लिशमध्ये ती वाचून घ्यायला एक वेळेस. आता हे बंगालचे नवाब पद कसं कोणाकडे गेलं ते बघा, लक्षात घ्या, हे नाव आहेत. तर सगळ्यात पहिले नवाब कोण होता? सिराजुद्दौला, जो की प्लासीच्या लढाईमध्ये सामील होता 1757. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जी बक्सरची लढाई झाली ही कधी झाली? 23 ऑक्टोबर 1764 ला. येतं लक्षात? काही ठिकाणी 22 ऑक्टोबर दिलाय, काही ठिकाणी 23 ऑक्टोबर दिलाय. तर सिराजुद्दौला प्लासीची लढाई 1757 ला लढला. तर हे साल लक्षात ठेवा, तारीख भले लक्षात नाही राहिली चालेल, पण साल मात्र लक्षात ठेवा. 1757 ला प्लासी आणि 1764 ला बक्सर. तर सिराजुद्दौला पहिले बंगालचा नवाब होता, त्याच्यासोबत फितुरी कोणी केली? त्याचा सेनापती मीर जाफर. मग बंगालचं नवाब पद कोणाकडे आलं? मीर जाफरकडे. मीर जाफरच्या विरोधात फितुरी कोणी केली? मीर कासिम. मीर कासिम त्याचा जावई होता. ही झाली बक्सरची लढाई. मीर कासिम जो होता तो बक्सरच्या लढाईमध्ये शामिल होता.
तर ती कधी झाली? 1764 ला. तर इथं दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. प्लासीच्या लढाईमध्ये सामील कोण होता? सिराजुद्दौला. आणि बक्सरच्या लढाईत कोण सामील होतं? मीर कासिम, शुजाउद्दौला, शाह आलम. मीर जाफर कुठल्या लढाईत सामील नव्हता, तो उलट फक्त आयतं राज्य मिळवत होता. मग मीर कासिमला परत इंग्रजांनी पदावरून हटवलं आणि परत शासन कोणाकडे दिलं? मीर जाफरकडे दिलं. आणि मग नंतर शेवटपर्यंत शासन कोणाकडे राहिलं? मीर जाफरकडेच राहिलं. तर इथे तिघांचे फोटो दिले. आता हे फोटो काय एक्झॅक्ट असतील ज्याचा काय पुरावा नाही, कारण की त्यावेळेस चित्रकार होते. तर चित्रकार कसा होता आणि काय होता, म्हणजे <laughs> एक्झॅक्ट चित्र काढलं नाही काढलं कोणाला माहिती, येतं लक्षात. तर हे शासन असं सरकलं. हा सिराजुद्दौला आहे, हा कोण आहे? सिराजुद्दौला आहे. त्याच्याकडून शासन कोणाकडे गेलं? मीर जाफर. हा त्याचा कोण होता? सेनापती. सिराजुद्दौला शामिल होता प्लासीच्या लढाईत 1757 ला. मग शासन मीर जाफर कडून कोणाकडे गेलं? मीर कासिम. हा त्याचा जावई होता. 1764 मध्ये बक्सरच्या लढाईत तो शामिल होता. आणि 1764 नंतर परत शासन कोणाकडे आलं? मीर जाफरकडे झालं. आणि नंतर शेवटपर्यंत राज्य कोणी केलं? मीर जाफरनेच केलं. अशा पद्धतीने या ज्या दोन लढाया होत्या, एक होती प्लासी, एक होती बक्सर. तर याच्यावर प्रश्न विचारले जातात. तर काय काय लक्षात ठेवायचंय? प्लासी त्यावेळेस पण बंगालमध्ये होतं, आज पण बंगालमध्ये. बक्सर त्यावेळेस बंगालमध्ये होतं, आज बिहारमध्ये. प्लासीची लढाई झाली 1757 ला, त्यात शामिल होता सिराजुद्दौला. बक्सरची लढाई झाली 1764 ला, त्यात शामिल होता मीर कासिम, बंगालचा नवाब होता, म्हणजे त्याला पदावरून हटवलं होतं. मीर जाफर नाही, शुजाउद्दौला अवधचा नवाब होता आणि शाह आलम दिल्लीचा सम्राट होता. या तिघांनी युती करून त्या ठिकाणी लढाई लढली होती, पण ते तिघाच्या तिघ त्या ठिकाणी हारले होते. तर अशा दोन लढाया लक्षात ठेवायच्या आणि उद्या हे सगळं लिहून आणायचे. येतं लक्षात? Thank you so much.